नमस्कार, येडगाव गावामध्ये आपण आलेलो आहोत. एक 3 आठवड्यांपूर्वी आपण एक नारायणगाव पोलीस स्टेशनच्या समोर एक बातमी केली होती. दीपाली ठुबे यांना एक फोन येतो की दीपाली दिदी, मी अमुक अमुक बोलतोय, माझ्याकडून चुकून तुमच्या खात्यावर पैसे आलेले आहेत, माझा मुलगा आता हॉस्पिटलमध्ये आहे, प्लीज मला ते पैसे पाठवा, मला खूप गरज आहे. मग दीपाली दिदीला वाटतं की खरोखर पैसे आले की काय, आणि त्या मेसेज चेक करतात, तर एक मेसेज आलेला असतो काय तुमच्या खात्यामध्ये 20,000 रुपये डेबिट झालेला, म्हणजे क्रेडिट झाले, जमा झाल्याचा मेसेज ते पाहतात. परंतु ते फोनपे उचकून किंवा तो मेसेज खरा आहे की खोटा आहे का असाच टेक्स्ट पाठवले हे न खातरजमा करता त्यांना फोन येतो आणि वारंवार फोन येत असल्यामुळं त्यांना वाटते खरोखर या आपल्याला कोणाच्या तरी मदतीची गरज आहे आणि ते ते पैसे पाठवतात. आधी 10,000 पाठवतात, नंतर परत 10,000 रुपये पाठवतात, नंतर ते त्यांना त्यांच्याच परत मेसेज येतो तुमचे पैसे कमी झालेले आहे. मग त्यांना संशय येतो आणि ते जेव्हा चेक करतात त्यावेळी त्यांच्या पायाखालचे वाळू सरकलेले असते, त्यांचे 20,000 रुपये हे कट झालेले असतात, त्यांच्या खात्यात कोणतेही पैसे जमा झालेले नव्हते. त्यांची ही फसवणूक करण्यात आली होती. ते नारायणगाव पोलीस ठाण्यामध्ये आले होते, अक्षरशः तिथं त्या रडत होत्या, परंतु पोलीस त्यांची तक्रार नोंदवून घेत नव्हते, कारण की पोलिसांचं म्हणणं असं होतं की भारत सरकारने 1930 नावाचा हा टोल फ्री नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तक्रारी करायच्या सायबर गुन्ह्यांच्या बाबतीत. याच्यामध्ये त्यांनी मग आम्ही त्यांना फोन लावून दिला त्या सायबर क्राईमला, त्यांनी फोनही केला. ते म्हटले 2 दिवसात जमा होतील, 3 दिवसात होतील, 10 दिवसात होतील नंतर सांगितलं. आणि आता नक्की काय झाले ती आता हे सारांश घ्यायला आपण सूरज भाऊ वाजगे हे आहेत त्यांच्यासोबत आलेलो. सूरज वाजगेंनी देखील या प्रकरणात लक्ष घातलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की आपण जाऊया आणि तो आपण आलोय आता. ताई नमस्कार.
नमस्कार.
बातमी तर खूप व्हायरल झाली तुमची.
हो.
काय झालं मग पुढं?
ते त्यांनी सांगितलं होतं ना नंतर फोन करा म्हणून 9-10 दिवसांनी, तर मी केला होता फोन त्यांना, तर ते बोलले की नाही, अजून प्रोसेसमध्येच आहे तुमची बातमी, हे आपलं कंप्लेंट.
अच्छा.
आणि परत मग 2-3 दिवसांनी मी परत फोन केला, तर ते बोलले की नाही नाही, तुमचं हे बँकेत जा तुम्ही आणि तिथं कंप्लेंट नोंदवा. मग मी त्यांना विचारलं, म्हणलं बँकेत कशी काय मी कंप्लेंट नोंदवायची, म्हणलं सायबर क्राईमला मी आता कंप्लेंट नोंदवली ना, आता चौकशी करणं, आता म्हटलं तुमच्याकडून काहीतरी रिप्लाय भेटणार असं ह्याच आशेने माणूस फोन करतो ना मग.
आता सायबर क्राईम वाले म्हणतात की याच्यात तक्रार करा.
बँकेत जाऊन हा, बँकेत जाऊन तक्रार करा.
हा बर. तुमचं म्हणणं का कसं काय जायचं?
आणि मी बँकेत पण जाऊन आलेली आहे. बँकेत पण मग बँकवाले म्हणले ताई आता हे असं झालंय, हे बऱ्याच जणांच्या बाबतीत असं झालेलं आहे, पण आता हे झालंय ते झालं, आता परत तुम्ही असं काही करू नका.
मग काय म्हणले बँकवाले?
आणि ते काय नाही म्हणले, सायबरवाले काय नाही करत आहे म्हणले, एवढे आता किती जण आतापर्यंत बरेचसे अनुभव आलेले आहेत म्हणले, पण नाही म्हणले काहीच, म्हणजे पैसे एकदा गेले की ते नाहीच भेटत बोलतात डायरेक्ट.
मग आपण ते एक आशा सोडून द्यायची का काय असं वाटायला लागले आता.
सांगा.
त्यांनी सांगितलं की तुम्ही 3 दिवसांनी परत फोन करा. 3 दिवसांनी फोन केल्यावरती ते सांगतील का तुम्ही तुमची तक्रार, तुमची अपडेट काय आहे ना ते कळेल तुम्हाला. मग त्यांनी मी 3 दिवसांनी बरोबर फोन केले. त्याचे माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहेत.
अगोदर तर म्हणत होते तुमचे पैसे यायचे चान्स आहेत म्हणून.
हो, अगोदर बोलले. हा. आणि त्याच्यानंतर ते हा ते फक्त फोन केला का हा कोण दीपाली, तुमचं वय काय आणि नाही हे तुमचं स्टेटमेंट काहीच दिसत नाहीये, प्रोसेसमध्येच आहे, बस एवढंच बोलतात, बाकी काहीच नाही.
किती दिवस झालं प्रोसेस चालू आहे?
आता झालं ना, आता महिना होत आले ना, 1 मार्चलाच ही बातमी झालेली आहे. 1 मार्चलाच झालेली आहे सगळं. आणि आज किती 29 तारीख आहे आज.
मग आता ते पैशाची आशा सोडून दिली.
आता काय करणार आहे आता, सारखं फोन करूनही जर ते असंच बोलतायत मग आता ते पैसे आपण मिळवायचे तरी कसे ना. तेवढा एकच मार्ग तर आहे आपल्याकडं, का ऑनलाईन फ्रॉड झालेला तर 19:30 ला फोन केल्यावरती काहीतरी आशा भेटेल आपल्याला असं वाटायचं ना. मग सारखा फोन करून आता तर सारखा फोन केला तर फोन लागत नाही, नुसता व्यस्त. मग काय करायचं? मग असं वाटतं का बाबा हातातली कामं सोडून त्याच्या मागे जर लागलं तर ते 2 पैसे कमवायच्या नादात आपण ते पण हे गमवून बसू, म्हणजे असं वाटतं माणसाला. मग काय करायचं शेवटी?
मग तुम्ही आता इथं माहेरी राहता, पती पासून विभक्त राहता तुम्ही, बरोबर?
हा हो. हम्म हम्म हम्म.
आता काय कामधंदा, घरकाम?
काम काय नाही, असंच घरकामच करायचं. भांडे.
किती पगार मिळतो
4000 रुपये.
महिन्याला? एका किती कामं करता?
हा, 2 ठिकाणी.
म्हणजे 8,000 रुपये महिन्याला मिळतो.
6000 रुपये भेटतात. एका ठिकाणी 2000, एका ठिकाणी 4000.
खरं तर वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की मगाशी तुम्ही जसा उल्लेख केला की ह्या वडिलांकडे राहिला आहे, म्हणजे दोन मुलं आपण लेकरं पाहतोय की नवऱ्यापासून विभक्त आहेत आणि
हा मुलगा आहे.
हा मुलगा
हम्म. ही मुलगी.
धुण्या भांड्याचं किंवा
तुमच्याकडेच सांभाळा.
हो, माझ्याकडेच आहे. तिघ जण आहेत, अजून एक मुलगी बहिणीकडे आहे शाळेला.
धुणे भांड्याचं आणि लादीचं काम करून कसं बसं आपलं जीवन जगतं ते आणि मुलांना घडवतं ते. खरं तर ही सगळी जबाबदारी आपण जर पाहिलं तर ह्या आमच्या ताईवर आली आणि या सगळी मुलं घडवण्याचे काम. परंतु आम्ही त्या दिवशी 10 दिवसापूर्वी आलो, ताईंचं त्या ठिकाणी भावना पाहिली. त्या खरं तर मला वाटतं त्या दिवशी जागतिक महिला दिन पण होता ताई, आणि नेमकं त्या दिवशी एखादी महिला रडावी, खरं तर मला त्या गोष्टीचं वाईट वाटलं होतं.
हो, जागतिक महिला दिन होता.
ताईंना मी सांगितलं की आपण पाहू, त्यांना पोलीस डिपार्टमेंटने किंवा सायबर क्राईमने जे सांगितलं की आम्ही तुम्हाला जे मदत करतो, परंतु आजही मला वाटतं महिना झाला पण सायबर क्राईमच्या माध्यमातून त्यांना ती काही मदत झाली नाही. तर आम्ही मित्रपरिवाराने असं ठरवलं आहे की ताईंची जी फसवणूक झाली आहे, त्यांचे जे काही ऑनलाईन फ्रॉड झाला आहे, आम्ही एक 15-20 मित्रांच्या माध्यमातून नक्कीच ताईंना ही जी रक्कम आहे, त्यांची जी काही रक्कम गेली ती रक्कम त्यांना परत मिळवून देऊ. आमची आमची फुलना फुलाची पाकळी मदत म्हणून आम्ही तुम्हाला देऊ. ही शेवटी आपली भगिनी आहे आणि आपल्याच भगिनीची जर आपल्या शिवजन्मभूमीत अशा प्रकारे जर फसवणूक होत असेल तर ते आपल्याला मान्य नाही. आत्ता माझ्या वैयक्तिक माझ्यातर्फे मी त्यांना 1000 रुपयाची मदत करतोय आणि मित्रांच्या माध्यमातून त्यांना नक्कीच संदीप भाऊ मी 20,000 रुपये त्यांना कसे पैसे मिळवून देऊ. कारण त्या बिचारीने जे धुणे भांडे करून किंवा काम करून शेवटी एखादी महिला ज्यावेळेस आपल्या लेकरांना घडवत असते किंवा कष्ट करून ज्यावेळेस पैसे कमवत असते आणि तिची जर अशा प्रकारे जर फसवणूक झाली, त्या बिचारीची त्या दिवशी तळमळी तुमच्या माध्यमातून, तुमच्या न्यूजच्या माध्यमातून ती तळमळ सगळी भावना दिसल्या. आणि त्या दिवशी पण मी घरी आल्यानंतर बिचारी ढसढसा रडत होती. वाईट वाटतं, शेवटी आपलं नातं असू नसू, शेवटी आपल्या तालुक्यातली भगिनी, आपल्या तालुक्यातली महिला म्हणजे आपली ती नक्कीच त्या ठिकाणी एक आपल्या बहिणीच्या रूपात खरं तर आपण त्यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे. आजी रडू नका, आहे आम्ही, काळजी करू नका, हाय आम्ही आहे, नका काळजी करू. तुमच्या
आई.
आई रडू नका, हाय आहे आम्ही, तुम्ही जाऊ दे समजा.
हे ऐक.
तुम्ही त्यांची समजूत घाला.
शांत बस, शांत बस ग. आई आहेत ना त्यांनी, दादा आहेत आता, एवढं दोन वेळा आले का आपल्यासाठी?
हाय आहे आम्ही आहे, हाय आहे.
हा, त्यांना काहीतरी वाटलं म्हणूनच ते आले ना ग. हा, स्वतःहून त्यांनी फोन केला आज मला, माहिती का? काय नाही बोली, काय नाही, गप्प बस, गप्प बस, गप नाही,
हो नका रडू, नका रडू, नका रडू, हाय आम्ही, हाय आहे, नका काळजी करू, रडू नका, रडू नका, रडू नका.
गप नाही, गप. आहेत ना ते, आहेत ते, स्वतः बोलता येत ना ते आहेत म्हणून. हम्म? गप, शांत बस, शांत बस, गप्प बस.
हो दादा तुम्ही पण नका रडू, राव नका रडू, आहे ना आम्ही. कसं होतं तुमच्या सारख्याच्या ज्येष्ठ लोकांच्या डोळ्यात पाणी आलं कसं काय हो? हा
साहेब, माझ्या या मला लय प्रसंग आले, लय प्रसंग आले. एक पोरगी माझी दिव्या दिव्या म्हणजे पारगावला दिली ती मारून टाकली दिव्या. काय सांगायचं, पोलीस स्टेशन करून करून दमलो त्या ठिकाणी, आपला काय आसरा नाही, त्याच्यामुळं ते बरखास्त झालं, त्याच्यामुळं आणखीनच शॉट बसलेलं आहे मला.
बाप रडू नका.
असंच आहे, आपण ना कोणत्या गोष्टी म्हणजे आपल्यावरती जर एखादा अन्याय होत असेल ना दादा, त्याच्यावरती जर एखादा आपण नाही ना आवाज उठवला तर आपल्या नाही काही किंमत नाहीये, असं असते. त्याच्यामुळं एखादी जर अन्याय जर करत असेल ना आणि तो जर आवाज उठत असेल ना, त्याच्या बाबतीत त्यांना कोणीतरी काहीतरी ना असं म्हणजे हे केलं पाहिजे, त्याला पाठिंबा मिळणं ना खूप महत्वाचं आहे.
हिच्या पाठीची होती.
हो,
हा, हिच्या पाठची होती.
माझे 2, माझे 3 नंबर बहिणीच्या वेळेस पण असंच झालं, भरपूर हे केलं तिच्या, म्हणजे तिच्यावरती भरपूर, तिचं लग्न होऊन पण 4-5 वर्ष झाले तिच्या लग्नाला आणि तिच्यावरती भरपूर अत्याचार केले त्या लोकांनी. आम्ही समजूत घातली आणि आई-वडिलांना कसं वाटतं का बाबा प्रत्येक मुलीचं नाही का, जिच्या जिच्या घरी ती सुखी राहील, चांगली राहील म्हणून अशा हिशोबाने आणायचे तिला.
बरोबर. बरोबर.
असं म्हणजे नाही का त्या लोकांची समजूत घालायची आणि तिच्या घरी परत पाठवून द्यायचे. पण ती पण एवढी त्रासांना वैतागली ना, ती तिच्या स्वतःच्या तिच्या काय झालं तिचं आम्हाला काहीच कळू शकलं नाही. म्हणजे आज तिच्या जाण्याला तिला आज 10 वर्ष झालेत.
तो सासरा म्हणला 6 पोलीस स्टेशन दाबले, तुम्हाला काय करायचं करा.
10 वर्ष झालेत, काहीच नाही. पोलीस स्टेशन केलं, कोर्ट केलं, सगळं केलं, काही हाती नाही लागलं.
तिला मुलं बिलं काय? बाप
अजूनही आम्हाला एक अपेक्षा आहे का बाबा आमचं कोणीतरी, आमचं रक्ताचं कोणीतरी, म्हणजे आपल्याला काही माहित नसताना ते गायब झालेले आहे. म्हणजे माणसाला एक वाटतच ना.
बापरे.
म्हणजे ह्या जगातूनच म्हणजे आपल्यातून एखादी गोष्ट कशी नाहीशी झाल्यावरती कसं आपल्याला एकदम बेचैन, अजून आम्ही त्याच अवस्थेमध्ये काय अजून एक ती का कधीतरी आम्हाला भेटल, कधीतरी आमच्याकडे येईल अशी एक आशा आहे आम्हाला. पण त्या लोकांना काही घेणं देणं नाहीये, काहीच नाही. असे असतात लोक काही.
संदीप भाऊ यांचं म्हणजे आज कुटुंबावर अशी वेळ आहे, आईवडिलांचं दुःख की एका मुलीचं, जी मुलगी त्यांची यांच्या पाठची बहीण त्याच या जगात नाही. हे दुःख एवढं मोठं दुःख हे पेलवत असताना आपल्या दुसऱ्या मुलीचं पण नवऱ्यापासून विभक्त आहे. काय करायचं आईवडिलांनी? आणि त्याच्यात असे फसवणूक करणारे लोक, त्यांना काही भावना आहेत का ना हो? आज शेवटी ही बिचारी कसं बसं या ठिकाणी लेकरांना शिकवते. मला त्या दिवशी तिने जसं सांगितलं पोरांना कसं शिकवते, मलाच इतकं वाईट वाटलं.
रडू नका तुम्ही आता, थांबा जरा.
रडू नका.
अतिशय दुर्दैवी अशी बाब आहे. आता त्या आई त्यांना दाय मोकलून रडत आहेत, बापाच्या पण डोळ्यामध्ये पाणी आहे. बाप कसा बसा हुंदक्या आवरतोय, पण त्यांना हुंदक्या आवरणं कठीण जात आहे. मावशी आहेत का त्या तुमच्या?
आई आहे माझी.
ह्या ह्या आई आहेत आणि हा, या दोन्ही ह्या आहेत.
दोन मम्मी आहेत मला.
एक तर पहिल्या मुलीचं असं झालं आणि ही दुसरी मुलगी आहे, ही कशी बशी आपलं कामधंदा करते, धुणे भांड्याचं 6,000 रुपये मिळतात तिला आणि 3 मुलं आहे. नवरा सांभाळत नाही, तो काय विषय, तो वैयक्तिक आहे, ते काय आपल्याला पडायचं नाही. परंतु या महिलेचा गैरफायदा घेतला गेला. एक प्रामाणिकपणा कसा अंगाशी आला, हा तो प्रकार या ठिकाणी घडला. 20,000 रुपये हे याच्यामध्ये या महिलेचे गेलेत. पोलीस मग आता फक्त फोन करायचा, फोन लागत नाही आणि किती वेळ फोन करायचे आणि काय सांगायचं? पोलीस म्हणतात आता का तुम्ही बँकेकडे तक्रार करा, तर बँकवाले काय तक्रार घेणार? म्हणजे सायबर क्राईम कशासाठी आहे हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. मागं पण मी सांगितलं होतं की आपल्या JUNNAR आंबेगाव पुरता एक कोणत्या तरी पोलीस स्टेशनमध्ये एक अधिकारी नेमला पाहिजे, एक चौकी केली पाहिजे सायबर क्राईमचे गुन्हे दाखल करायचे. एवढे गुन्हे घडतात, लोकांचे पैसे चोरले जात, फसवणूक केली जाते. जर अशी प्रक्रिया असेल तर कोण पुढे येईल आणि कोण तक्रार देईल आणि कोण पाठपुरावा करील? तुमचे फोनच उचलत नाही. आता ह्या ताई आहेत, 20,000 रुपये गेलेत, आता हे सोडून दिलेले आहेत. हे आपल्या महाराष्ट्राची लाजरवाणी परिस्थिती आहे सायबर क्राईमची. तर सूरज भाऊ वाजगे आणि आम्ही आता 20,000 रुपये तिचे गेलेत, तर सूरज भाऊनी मी असं ठरवलं गाडीमधून येतानाच की ठीक आहे, जाऊ दे तिला, आपण पुन्हा फुलाची पाकळीची मदत करू. तर सूरज भाऊ, तुम्ही आता किती करणार आहे मदत?
केले आता.
हा?
केले ना ते 1000.
1000 रुपये केली.
हो, 1000 रुपये माझ्या मोबाईलला टाकले त्यांनी.
तुमचा मला नंबर सांगा. मी पण आम्ही काही बघा, मला काही पगार वगैरे नसतो, बातमीदारी करतो आम्ही. आम्ही पण तुम्हाला मदत करायची हे आहे. मला एक हे सांगा, तुमचा फोनपे नंबर सांगा.
97.
97.
66.
97 66.
49.
49.
30.
30.
31.
31.
पलीकडे.
97 66 49 30 31.
हम्म. हो.
ठुबे दीपाली रवींद्र, बरोबर?
हम्म.
ठीक. ठीक आहे, तर मी देखील ताई तुम्हाला फुलाची बहिणीप्रमाणे मदत केलेली आहे.
Thank you sir.
माझा आता हा नंबर आहे, हा मी परत फ्लॅश करतो यूट्यूबवर. 20,000 रुपयाची झालेली आहे. कुणी 100 रुपये काय हे केली तरी चालेल, काही मदत करा काय जेणेकरून आता ही जी स्वइच्छेने मदत करा, कारण की ती महिलेचा परिस्थिती खूप गरीब आहे आणि काय मला आता अजून बोलता येत नाही.
इकडे.
तर ठीक आहे, हे काय घडलं आणि सायबर क्राईमची आज आपल्या महाराष्ट्राची, आपलं महाराष्ट्र एक नंबरला आहे भारतामध्ये क्राईमच्या बाबतीमध्ये सगळं हे करणं म्हणजे नियंत्रण ठेवण्यात. मग ही अशी परिस्थिती ओढवलेली आहे, हेच मला दाखवायचं होतं की फडणवीस साहेबाचं मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत, त्यांनी तरी समजा त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला तर त्यांनी तरी याबाबत काही ना काही उचित कारवाई करावी आणि हे सायबर क्राईमचा विभाग आहे अजून जरा भक्कम करावा, एवढीच विनंती करतो. JUNNAR TIMES, Yedgaon, Junnar.